दोन हजार वीस साली कोरोनामुळे भारतातील जनतेला पहिल्यांदा लॉकडाऊनचा सामना करावा लागला. मात्र आता पुन्हा राजस्थानमधील एका भागातील लोकांना पुन्हा एकदा काही काळ घरातच राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. याचं कारण गावातील एका शेतकऱ्याच्या घरी जनावरांच्या गोठ्यातून यायचा ओरडण्याचा आवाज. यानंतर पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या गावातील लोकांना कोणत्याही कारणास्तव घराबाहेर पडू नका असं आवाहन करण्यात आलंय. जर तुम्हाला वाटत असेल की हे लॉकडाऊन देखील कोरोनामुळे लागू करण्यात आलंय तर तसं नाही. यावेळी एक बिबट्या यासाठी कारणीभूत ठरलाय. हे झालं असं की धौलपूरच्या मंगरोळ शहरात रात्री उशिरा एका घराच्या मालकिनीला शेडमधून आवाज आल्यावर ती अंगणात डोकवायला गेली. जनावर खूप आवाज करत होती. तिनं आत जाऊन बघितलं असता महिलेला बिबट्या दिसला. हे पाहून ती हादरली. जीव वाचवण्यासाठी महिलेने तात्काळ तिथून पळ काढला. महिलेने आरडाओरड केल्याने आजूबाजूचे लोक तिथे जमा झाले. त्यांनी याबाबत वन विभागाला माहिती दिली. रात्रीच्या अंधारात बिबट्याची शोधमोहीम राबवण्यात आली, मात्र तो कोणालाच दिसला नाही. सकाळी देखील टीम त्याचा शोध घेताना दिसली. सध्या टीमने लोकांना घरातच राहण्याचा सल्ला दिलाय. जोपर्यंत बिबट्या सापडत नाही तोपर्यंत घराबाहेर पडू नका अशी विनंती करण्यात आली आहे. काही काळापूर्वी उदयपूरमध्ये बिबट्या दिसला होता. आता धौलपूरमध्ये बिबट्याने दोघांवर हल्ला केलाय. दोघांनाही गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आलं.